महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे nirbhid shodh live channel आणि दाबा bell icon.
Republican Party of India Athawale पक्षाचे तालुका अध्यक्ष संजय गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभाग क्रमांक तीन ब येथून खालिक शेख उमेदवार उभे राहिलेले आहेत. खालिक शेख यांच्या प्रचाराची सुरुवात बौद्धवाडा येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन करून करण्यात आली. नंतर गांधी चौक येथे सभा संपन्न झाली. यावेळी बाबासाहेबांचे अनुयायी बहुसंख्येने उपस्थित होते. यावेळी आरपीआय उरण तालुका अध्यक्ष संजय गायकवाड आणि उमेदवार खालिक शेख यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, छत्रपती शाहू महाराजांचा, अण्णाभाऊ साठेंचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. आपण या थोर महात्म्यांना वंदन करून उरण नगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक तीन मध्ये आपण रिपब्लिकन पक्षाच्या वतीने खालिद साहेब यांना आपण उमेदवारी रिपब्लिकन पक्षाच्या वतीने दिलेली आहे. आज समाजामध्ये आपला समाज जो आहे, व्ही I P खाणे, व्ही I P राहणे हे समाजाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिलं. आज आपला व्ही I P खाना, व्ही I P राहणा, आज आपण सन्मानाने जे जगतोय ते फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे दिले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कुठला जात, धर्म, पंथ, वंश, भाषा पाहिली नाही. या देशातलं संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिलं आणि या संविधानाच्या माध्यमातून हा देश चालतो आणि या देशाचे आपण समस्त नागरिक आहोत, तर आपलाही अधिकार पडतो की प्रत्येक निवडणुकीमध्ये आपण भाग घ्यायला पाहिजे. आपले कार्यकर्ते जगले तर आपला मोठा नेता आपला काम करू शकतात आणि आमच्या कार्यकर्त्यांची ही निवडणूक आहे, ही कुठल्या राजकीय मोठ्या पक्षाच्या उमेदवाराची निवडणूक नाही, ही आमदाराची किंवा खासदाराची निवडणूक नाही, ही निवडणूक आहे ही आपले खालचे जे खा-, जे खालील काम करणारे प-, कार्यकर्ते आहेत त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी, त्यांना ताकद देण्यासाठी, त्यांच्यामध्ये जागृती निर्माण करण्यासाठी, त्यांनी जनमानसामध्ये जाऊन कामं करून घेण्यासाठी ही निवडणूक आहे. नगरपालिकेची निवडणूक म्हणजे काय? नगरपालिकेमध्ये आपल्याला नाले स्वच्छ करायला पाहिजे, गटारे स्वच्छ करायला पाहिजे, पाणी स्वच्छ यायला पाहिजे, घरपट्टी कमी असली पाहिजे, विद्युत लाईट राहिली पाहिजे, यासाठी नगरपालिकेची निवडणूक निवडली जाते. आज मोठमोठे प्रकल्प ह्या उरण तालुक्यामध्ये आहेत.
या ठिकाणी अनुसूचित जाती जमातीचा कुठलाही उमेदवार या प्रकल्पामध्ये नोकरीला नाही. त्यावेळेला तिथं त्या ठिकाणी सांगितलं जातं, हे झोपडपट्टीवाले राहणारे सिद्धार्थ नगरमध्ये लोक आहेत, या झोपडपट्टीमध्ये राहणारे मांगीरा भवऱ्यातले लोक आहेत, या झोपडपट्टीमध्ये राहणारे आपले जे उरण तालुक्यातले सगळे रहिवासी आहेत, या बौद्धवाड्यामध्ये जे अनुसूचित जाती जमाती अल्पसंख्याक समाजाची जी लोक आहेत ही सुद्धा लोकसभेला विधानसभेला मतदान करतात, पण त्यांना कोण नोकरी देत नाही, त्यांना कोण धंदा उपलब्ध करून देत नाही. त्यावेळेला मात्र सांगितले जाते का आम्ही इथले स्थानिक आहोत, आम्ही इथे प्रकल्पग्रस्त आहोत, आम्ही इथे भूमिपुत्र आहोत, यांना नोकरी द्यायची कशी? मग आमदारकीला खासदारकीला आमची मतं घेताना तुम्हाला लाज नाही वाटत? या वेळेला तुम्ही आमदारकीला खासदारकीला आमच्याकडं मतांची भीक मागायला येता तेव्हा तुम्ही असे सांगता का आम्ही हा मत पाचशे रुपयाला, हजार रुपयाला, पाच हजार रुपयाला विकत घेतलेला आहे. पण आता रिपब्लिकन पक्षाचा उमेदवार आहे, रिपब्लिकनच्या माणसाला विकत घेऊन दाखवा, मग समजेल की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरची ताकद काय आहे ती तुम्हाला दिसेल. या उरण तालुक्यात जेवढे जेवढे रिपब्लिकन पक्षाचे, जेवढे जेवढे दलित समाजाचे, जेवढे जेवढे अनुसूचित जाती जमाती अल्पसंख्याक समाजाची लोक असतील ती कधीही विकत जाणार नाहीत, कारण ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचे सच्चे अनुयायी आहेत. कोण किती पैसे वाटते त्याच्याशी आम्हाला काही घेणे देणं नाही. पैसे वाटणाऱ्यांची यादी आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना समजते, मग इथल्या पोलिसांना समजत नाही, इथले जे निवडणूक अधिकारी आहेत त्यांना समजत नाही. तर आमच्यापर्यंत ती नोंद येते का हे असे पैसे वाटणार आहेत, तसे पैसे वाटणार आहेत. मग तुमच्याकडे नोंद असताना त्या ठिकाणी वेळतो बंदोबस्त का लावत नाही? सकाळी चारच्या दरम्यान घरोघरी जाऊन पैसे वाटले जातात आणि पैशाने आमच्या गरीब लोकांना आमिष दाखवून विकत घेतले जाते. पण आज आता आमच्या मांगीरा झोपडपट्टीत कोण पैसे घेऊन येतो ते आम्ही बघतो, जागरण करू. एकही रुपया आमच्या वार्डामध्ये वाटून देणार नाही आणि त्यासाठी पोलिसांनी आम्हाला सहकार्य करायला पाहिजे. आणि ह्यासाठी आमची मीटिंग आहे. अनुसूचित जमातीचा वार्ड या उरण नगरपालिकेमध्ये गहाळ केलेला आहे. जातीच्या लोकांचे जे वार्ड आहेत त्या ठिकाणी सुद्धा त्यांनी त्या ठिकाणी फोड केलेली आहे. अनुसूचित जातीचे लोक एका बाजूला येतील आणि त्यांचा उमेदवार त्यांच्या समाजासाठी प्रतिनिधित्व करणारा, त्यांच्यासाठी लढणारा माणूस निवडून येईल ही त्यांना भीती आहे. म्हणून त्यांनी अनुसूचित जातीचे वार्ड सुद्धा फोडलेले आहेत. आपले व आपली मतं दुसऱ्या वार्डात डायव्हर्ट केलेली आहेत.
जमातीचे वाढ, आदिवासी कातकरी समाजाचा वाढ गायब केलेला आहे. जमातीच्या लोकांना उरण नगरपालिकेने कुठल्याही प्रकारची तिकीट दिलेली नाही, तो त्यांचं आरक्षण ठेवलेला नाही. म्हणजे याचा अर्थ त्या जमातीची लोक कमी दाखवली गेली आहेत. याचा अर्थ त्यांचा वाढ फोडली गेली. पहिला जमातीची लोक उभी राहायची, जमातीच्या लोक लोकांचा नगराध्यक्ष सुद्धा बनलेला आहे, नगरसेवक सुद्धा बनलेला आहे. मग आज जमातीच्या लोकांचं आरक्षण गेला कुठं? माझ्या आदिवासी कातकरीवाल्यांचा अधिकार गेला कुठं? त्या आदिवासी कातकरी लोकांनी आज लक्षात ठेवायला पाहिजे की हे अधिकार घालवणारे कोण आहेत. तुम्ही एक लक्षात घ्या, संजय गायकवाड चाळीस वर्षापासून समाजकारण करतो, त्याला नगरसेवक होण्याची पाळी आली नाही किंवा मला नगरसेवक झालो पण नाही, मला लोकांनी निवडून दिला नाही, मला माझ्या समाजातल्या लोकांनी मतं दिली, पण दुसऱ्या समाजाने मला मतं दिली नाही, त्यांनी मला निवडून दिला नाही, कुठल्याही राजकीय राजकीय पक्षाच्या लोकांनी मला जवळ केला नाही. त्याला कारण एकच का हा दलितांचा बुलंद आवाज नगरपालिकेत नको आहे. पण नगरपालिकेत असलो काय, नगरपालिकेत नसलो काय, मी आमदार असलो काय, खासदार नसलो काय, तरी जनतेची सेवा रस्त्यावर उभा राहून काम करणार आम्ही निष्ठावंत या समाजाचा कार्य करताय, हे लक्षात ठेवा. नगरपालिकेमध्ये सत्ता कोणाची पण येऊ द्या, नगरपालिकेमध्ये त्यांनी सांगितलं का आम्ही तुमचे काम इतक्या वर्षात काम करणार नाही आणि याच्या पुढे पण करणार नाही, आणि तुम्ही काम कसे नाही करत ते बघतो. आमचा नगरसेवक येऊ दे नाही तर नको येऊ दे, कारण तुमचा कोणती कोणाची सत्ता या नगरपालिकेमध्ये येऊ दे, तिथे काम करून घेण्याची धमक या संजय गायकवाडच्यात आहे, हे लक्षात ठेवा. संजय गायकवाडने बैलगाडीवाल्यांचा, आगरी कराडी समाजाच्या लोकांचा प्रश्न सोडवला, हॉकर्सवाल्यांचे प्रश्न सोडवले, त्याच्यानंतर कामगारांचे प्रश्न सोडवतो. संजय गायकवाड एका जातीचा माणूस नाही, बहुजन समाजातल्या जातीचा ना माणूस आहे, भारतीय संविधानाला मानणारा माणूस आहे. आणि म्हणून संजय गायकवाडला हलक्यात घेण्याचा कोणी समजू नये, रिपब्लिकन पक्षाला निळ्या झेंड्याला कोणी हलक्यात घेण्याचा समजू नये. कुणी जर आमच्या नादाला लागला तर त्याला तशाच तसे जागा दाखवण्याचा भारतीय संविधानाच्या माध्यमातून आम्ही नक्कीच प्रयत्न करू. कुणी आमच्याला वाटेला जायचं कारण नाही, आम्ही कोणाच्या वाटेला जात नाही, पण जर कोण आमच्या वाटेला गेला तर त्याला रस्त्यावर हाणायची ताकद ही आमच्यामध्ये बाबासाहेब आंबेडकरच्या विचारात आहे. म्हणून कुणी कोणाला दमदाटी धापड दिशा दाखवण्याचा प्रयत्न करू नका. दाखवलास तर कायद्याच्या माध्यमातून त्याला रस्त्यावर उतरवण्याची ताकद ही संजय गायकवाडच्यात आहे. आणि म्हणून मित्रांनो एकच सांगतोय, कोणाला घाबरायची गरज नाही. आज रिपब्लिकन पक्ष राष्ट्रीय नेते रामदासजी आठवले साहेब आपल्या सोबत आहेत, महाराष्ट्रातले रिपब्लिकन पक्षाचे नेते आपल्या सोबत आहेत, रिपब्लिकन पक्षाचे अल्पसंख्याक समाजाचे राष्ट्रीय अध्यक्ष मुश्ताक भाई बाबा आपल्या सोबत आहेत. रिपब्लिकन रायगड जिल्ह्यातले, कोकण प्रदेशचे, महाराष्ट्रातले राष्ट्रीय कार्यकर्ते आपल्या सोबत आहेत. ही एवढीच जागा नाही, ही फक्त एका फक्त मतदार फक्त मी इथं बोलवलेले आहेत. मांगीराचे मतदार बोलवले आहेत. सिद्धार्थ नगर नाही बोलवला, बदामवाडी नाही बोलवली, कातकरीवाडी नाही बोलवली, एंजल गेट नाही बोलवला, नाईक नगर नाही बोलवला, इंदिरानगर नाही बोलवली, कासमपाट नाही बोलवला, बौद्धवाड्यातले माझे कार्यकर्ते नाही बोलवले. मी फक्त ही फक्त एका वार्डातली मिटिंग लावली. एवढी जर लोक बोलवली बोलवली तर दोन हजारापेक्षा जास्त लोक या रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. म्हणून कुणीही मला छेडण्याचा प्रयत्न करू नका. निवडणूक शांततेने होऊ द्या, शांततेनेच होणार आहे. पण कुणी आमच्या वार्डात पैसे वाटण्याचा प्रयत्न केला तर त्याला मात्र हाणून पाडल्याशिवाय मी ठेवणार नाही, ही गोष्ट लक्षात. आणि त्यानंतर आज खलील शेख आपण उभा केला, का केला? खलील शेख त्या ठिकाणी छोटी मोठी कामं करतो. खलील शेख अडले नडलेल्याला मदत करतो. खलील शेख माझ्यासोबत दोन वेळेला आमदारकीला, खासदारकीला आमच्या युतीच्या माध्यमातून काम करतो. त्याची जनता त्याच्या बाबतीत काम करते. आणि मग अशा माणसाला जर कार्यकर्त्याला उत्साह द्यायचा नाही तर कोणाला द्यायचा? आज ठीक आहे, आम्ही काय लगेच काय वरती जाणार नाहीत, आम्ही वरती पोहोचवणारी लोक आहोत. पुढे अजून पाच वर्ष बाकी आहेत, तयारी आम्ही पुढे पण आम्ही करणार आहोत. प्रत्येक वार्डा वार्डात कसा रिपब्लिकन पक्षाचा कार्यकर्ता उभा राहतो याची बांधणी आम्ही करत आहोत. आम्ही तुमच्या भरोशावर राहिलो, पण तुम्ही आमचा भरोसा तोडलेला आहे. तुम्ही आम्हाला राजकीय क्षेत्रामध्ये खच्ची करण्यासाठी तुम्ही आमच्या रिपब्लिकन पक्षाला सोबत घेतलेला नाही. पण हे खच्चीकरण हा संजय गायकवाड आणि हा रिपब्लिकन पक्ष आणि हे जयभीमवाले कधीही सहन करणार नाहीत, ही गोष्ट लक्षात ठेवा. एक लक्षात ठेवा, नगराध्यक्षाचा वोट आमच्या हातात आहे. एक वोट तुम्ही आम्हाला देणार आहात, बाकीची दोन वोट, काही भागात चार वोट आमच्या हातात आहेत. आम्ही जो निर्णय घेऊ तोच निर्णय होणार आहे. हा निर्णय माझ्या बंगल्यावरूनच होईल, माझ्या माझ्या घरातूनच होईल, माझ्या ऑफिसमधूनच होईल. आणि ही सगळी जनता हा निर्णय मानणार आहेत की नाही? मी तुम्हाला आदेश देईन, तुम्हाला कोणाला मत द्यायचा तो. जर आमचा उमेदवार पडणार असेल तर तुमचा उमेदवार सुद्धा पाडू, ही ताकद रिपब्लिकन पक्षात आहे.
म्हणून जय भीमवाले जय भीमवाले एकदा उतरले तर ते मागं पडत नाहीत. ते किती संख्येने आहेत हे महत्वाचं नाही, त्यांच्यामध्ये जिद्द कसली आहे, त्यांच्यामध्ये ताकद काय, बाबासाहेबांचा विचार घडता का काय, या माध्यमातून जय भीमवाला रस्त्यावर उतरतो. खलील शेख, आम्ही तुमच्या सोबत कायमची राहू, तुम्ही सुद्धा आमच्या सोबत निष्ठावंतपणे कायमचे राहा, आम्ही शेवटपर्यंत तुमच्या सोबत राहू. एक लक्षात घ्या की आज खलील शेखला आपल्याला भरघोस मताने निवडून आणायचं आहे, पैशाच्या आमिषाला बली नाही पडायचं आहे. निवडणूक अधिकारी, तहसीलदार साहेब, मुख्य अधिकारी साहेब, निवडणूक अधिकारी साहेब, पोलीस स्टेशन आपल्याला सहकार्य करत आहे, त्यांचा वेळोवेळी आपल्याला सगळ्यांना सहकार्य मिळत आहे. आणि म्हणून आपल्याला जोपर्यंत ही यंत्रणा कुठल्याही राजकीय पक्षाच्या दबावात नाही तो त्यामुळे आपल्याला सहकार्य मिळत आहे. संविधानाने दिलेल्या अधिकारामध्ये आपल्याला सहकार्य मिळत आहे. आपली सीट आली काय नाही आली का परत सांगतो, तरी आपली कामं होणार आहेत. कोण आपली कामं करणारा नाही, कामं फक्त संजय गायकवाड आणि आता खलील शेख निवडून आला तर तोच करणार आहे, हे लक्षात ठेवा. एवढे बोलून मी माझे दोन शब्द पुढे करतो. जय भीम, जय भारत. बोला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, अण्णाभाऊ साठेंचा, रिपब्लिकन पक्षाचा, राष्ट्रीय नेते रामदासजी आठवले साहेबांचा, भारतीय संविधानाचा. जय भीम.
हम लोग सब इधर आने के लिए बहुत बहुत शुक्रिया. ठीक है, हम लोग आरपीआई पक्ष के मेन है, फिर भी हम लोग को बीजेपी वालों ने हम लोगों ने कुछ पूछा नहीं है, सीट खड़ा करना है या तुम लोग हम लोग को कोई सपोर्ट करता है, कुछ पूछा नहीं है. इसलिए हम लोगों ने रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया ने अ, संजय साहब गायकवाड़ ने मुझे यहाँ पे खड़ा किया है रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया की तरफ से लड़ने के लिए. सिर्फ वो लोग को इतना दिखाना है बीजेपी वालों को कि आरपीआई पक्ष कोई छोटा मोटा पक्ष नहीं है. रामदास आठवले साहब ये केंद्रीय मंत्री है, ये सबके ऊपर है, और फिर भी वो लोगों ने हमको आरपीआई को कोई मान दिया नहीं है, हमको कुछ पूछा नहीं है. जय भीम वालों की ताकत उनको अभी तक पता नहीं है. वो लोग हम लोग को कभी कुछ ऐसा पूछते नहीं है कि हम लोग क्या करें क्या नहीं है. बस हमारा एक झंडा लगा दिया वो लोगों ने बस, और झंडा लगाने के बाद वो लोग सोच रहे हैं आरपीआई उनके साथ युति में है, लेकिन कोई युति उरण में आरपीआई की कोई युति नहीं है. उम्मीदवार है वो है खालिक शेख, ठीक है. और और मुझे किसको किससे डरने की कोई ज़रूरत नहीं है कि को संजय साहब मेरे साथ में है, आरपीआई पक्ष पूरा महाराष्ट्र का मेरे साथ में है. कभी ये मत सोचो तुम लोगों को कोई कुछ बोलेगा, कुछ ऐसी कोई बात नहीं है, क्योंकि संजय साहब का आशीर्वाद मेरे साथ है और वो ठीक है, वो हमेशा मेरे साथ रहेंगे. बस इतना बोल के मैं दो मेरे दो शब्द पूरे करता हूँ. जय जय भीम, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे nirbhid shodh लाईव्ह चॅनल आणि दाबा बेल आयकन.